मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले म्या घर दार, तुझ्यासाठी सोडला म्या तुझ्यासाठी सोडला म्या संसार. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले.
थांबा किती बंद झाले बिचारी. ते नाही का नटूलाल सारखं ते बाबा ते जेठालालची मालिका काय तारक मेहता. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे.
जेजुरीचा खंडेराया गोंधळाला या हो, पंढरीचा पांडुरंगा गोंधळ. आईला आता उभं
तुझ्यासाठी आले.
खूप सुंदर. हा
मुळीच नव्हता रे कान्हा,
भाजीवाले. हा बघा टोन बघा, मी ज्या आवाजात त्या बोलतात त्याचा टोन कुणाचा टोन आहे तो सांगतो. हा जी हा ससा ससा जिथं जेजुरी नाही. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या, मुळीच नव्हतं रे, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
हॅलो,
मुळीच नव्हतं रे का
मैत्रीण आहे तुमची, बदलून घ्या.
मी जाफराबादचे
हा तुम्ही बी जाफराबादचे? अरे देवा,
सर त्या दिवशी
हा का? अरे तिकडून नाही आणली तू गोळा करून यांनी. पुढच्या कार्यक्रमात जाहीर करा, हे तिकडे येणार नाहीत पुन्हा. ते सांगू आपण सव्वीस सत्तावीसला कुठं आहे ते लोकेशन. अजून दोन आहेत आपल्या मतदारसंघात, सांगतात ना. हा बस
आज पैठणी न्यायची.
बरं घेऊन जा. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे.
जेजुरीचा खंडेराया गोंधळाला या हो, पंढरीचा पांडुरंगा गोंधळ. आईला आता उभं अरे देवा, तुम्ही पुन्हा आले, इथंच उभा होते मगाशी, गेलेच नाही. हा का बरं. हा पुढे
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी
ब्रह्म ब्रह्म काय ब्राह्मणे हो ना हो ना म्हणे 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 गाणे.
आणि
हा
मी डान्स करते, तुम्ही गाणं म्हणा.
अ तेवढंच काम आहे मला. ठीक आहे. हा
गाणं गाणं म्हणायचं.
नाही वर उडी मारा एकदा.
मुळी कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना.
तुम्ही आवाजाचा फोटो काढून ठेवा. या
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे,
पाणी. तो टोन आहे का? टोन आहे का? थांबा पहिल्यापासून इकडे. पण थांबा थांबा, माईक माईक तिकडे द्या. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले, तुझ्यासाठी आले, तुझ्यासाठी सोडील म्या घरदार, तुझ्यासाठी सोडला म्या, तुझ्यासाठी सोडला म्या संसार. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले.
थांबा, किती बंद झाले बिचारी. ते नाही का नटूलाल सारखं ते बाबा ते जेठालालची मालिका काय तारक मेहता. हा
आधीच बोलते.
तुमचा कसं काय संबंध आहे?
कोणीच नव्हतं रे काना,
काय आवाज आहे तो? त्या वैशाली सामंत दोघी तिघींची गाणीचा आवाज द्यायचे का नाही तरी कामाला लिहिलं असतं यांना माहित आहे का? हा
कोणीच नव्हतं रे काना माझ्या मना, वनात आले वनात.
हा
आप्पा ताईचे लय हाड, आप्पा ताईचे लय हाड.
आप्पाचा विषय नाही हा काय, पण आप्पाच नाही आलेला इकडं. हा चेहरा क्या देखते हो,
कुणीच नव्हतं रे काना माझ्या,
थांबा थोडस.
कोणीच नव्हतं, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी. मुळीच नव्हतं, मुळीच नव्हतं रे, मुळीच नव्हतं रे काना.
पहिल्या दिवशी मला बाळ दुसऱ्या दिवशी
मुळीच नव्हते. मुळीच.
नाही. मी गाणं म्हणतो, भारी डान्स करणाऱ्या मी तिघींना पैसे. मुळीच नव्हतं रे कृष्णा
कान्हा कान्हा कान्हा.
माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे,
तुझ्यासाठी आले
कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मागं बसव. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या
मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. या वहिनीला एक पैठणी देऊयात आपण. या इकडे वहिनी, बाकीचे बसू मागे. या एक वहिनी, या मेडिकलवाल्या, या एक वहिनी, या तुम्ही एक. बोला ताई, काय करता तुम्ही?
काय नाही सर, शेती.
मालक
वारेले सर.
वारलेले, घर कोण चालवतं?
मीच चालवते सर. एक मुलगा आणि एक मुलगी आहे. इथं शिक्षणाला आहे, भोकरदनला यायला राहायला. ती हे करू राहिली, अकॅडमी लावेल तिना. शेती करून तिची हे करते, फी भरते. इथं राहायला आले भोकरदनला.
या मा या माऊलीला या माऊलीला आपण आज मायेचा आधार पदर पैठणीची साडी देऊया. त्यांचा आवाज जरा थोडासा वेगळाच जाणवला मला, म्हणून मी त्यांना विचारलं. पहिली पैठणी या ताई, रडू नका माऊली. कसं वाटतंय तुम्हाला? पैठणी जिंकले तुम्ही आज सगळ्यांमधून.
आनंद वाटतो.
संतोष भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत अशा माई माऊलींना
खंबीरपणे ना हिरेगाव आम्ही त्यांच्याच पाठी.
येस, त्यांच्याच पाठीमागे. वा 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 वा. चला सर, टाळ्या तर वाजवा एखाद्या माऊलीसाठी. एक निराधार माऊली आहे, पती वारलेले आहेत त्यांचे, पण आज या व्यासपीठावरती त्यांचाही सन्मान होणं गरजेचं आहे. आज तुम्ही जिंकलात. बोला, काय बोलायचंय?
आता नाही बोल.